हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. कालचे व्हिडिओत आपण बघितलं, जर आपण आपल्या मुलांबरोबर राहत असलो तर आपण सिनियर सिटीजन्सही काय काय गोष्टी पाळाव्यात म्हणून. आज आपण स्वतंत्र राहणारे, independent राहणारे सिनियर सिटीजन्सांनी काय काळजी घ्यावी ह्याच्याबद्दल बोलूया. कित्येक वेळेला कसं आपली मुलं लांब असतात, दुसऱ्या गावात असतात किंवा कधी ते फॉरेन कंट्रीमध्ये सुद्धा असतात. अशा वेळी आई वडिलांना स्वतंत्र राहावं लागते. कधी कधी त्यातला एक पुढे गेला ते एकट्याला राहावं लागते, तर आई असो वडील असो. कधी कधी दोघं पण दोघंही थकलेले असतात, सिक्स्टी प्लसचे असतात, त्यांना स्वतंत्रपणे राहावं लागते. कधी कधी एकाच गावात असलो तरी नको बाबा, आपण स्वतंत्र राहिलेलं बरं का, दोघांनाही बरं वाटते, असं समजूतदारपणानं हे एक्सेप्ट करणारे लोक पण असतात. मला अनुराधा रानडे ताईने कॉमेंटमध्ये सांगितलं होतं, त्या आणि त्यांचा मुलगा, म्हणजे ही दोघं नवरा बायको आणि मुलगा सून पूर्वी एकत्र राहत होते, पण आता मुलगा थोडा लांब राहतो, पण सणावारांना एकत्र येतात. मुलगा दर महिन्याला येऊन ह्यांना हवं नको असलेलं सामान तर हे सगळं भरून जातो. हा छान चाललेलं आहे, आम्ही मस्त राहतो, हे उत्तम आहे. असं असलं तर का नाही. त्यामुळे काही लोक हल्ली लग्न झाल्यावर लगेचच मुलगा आणि सुनेला वेगळं ठेवतात. म्हणजे काय, एकत्र राहून मग वाईटपणे येऊन भांडणं होऊन वेगळं होण्यापेक्षा आपण चांगले हे ना असतानाच वेगळं असलं, सणावाराला एकमेकांकडे येणं जाणं ठेवायचं, असं पण राहतात. It is also okay. शेवटी ही आपण निर्णय घ्यायचा आहे आपल्याला कसं राहायचं आहे हे. आज मी आपण बोलणार, आपण स्वतंत्रपणे राहत असलो तर आपण काय पथ्य पाळायला पाहिजे. पहिली गोष्ट आपण एक्सेप्ट करायला पाहिजे आपण एकटं राहतो, म्हणजे एकटं असेल दोघं असू दे, what ever it is.
त्यामुळे हे आपण मान्य करायला पाहिजे. नाही ते हो आमच्यावर ही वेळ आली असं नाही. काही कारणानं असेल, ना इलाज असेल, आणि मी म्हटल्यासारखं काही गोष्टी आपल्या हातात नसतात, आपल्या कंट्रोलमध्ये असतात, त्या आपण आनंदानं एक्सेप्ट करायला पाहिजेत. देवाची इच्छा म्हणायचं, होते तर चांगल्यासाठी होते म्हणायचं आणि एक्सेप्ट करायचं पहिलं काम आहे. दुसरं म्हणजे आपल्या आरोग्याविषयी आपण काळजी घ्यायला पाहिजे. आरोग्याविषयी म्हणजे काय, आपलं हिंडणं फिरणं जेवण खाण हे सगळं का म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. आपल्या आपण independent राहत असलो तरी त्यामुळे त्याच्याबद्दल काळजी घ्यायला पाहिजे. थर्ड आणि महत्त्वाचं म्हणजे डिसिप्लिन. आपलं आपण राहतो, कधी एकटं राहतं, आता काय ऑफिसला जायचं नाही, काही नाही, कधी उठलं तरी चालेल, कधी केव्हा केला नाही, असं नाही चालणार. आपण आपल्या आयुष्यातही डिसिप्लिन राहायला पाहिजे. सहाला उठता सहाला उठा, सातला उठता सातला उठा. मग उठल्यावर रोजचं काही करणं तर हे अगदी डिसिप्लिनरी मॅनरमध्ये ठेवा. दुपारी बाराला जेवता, ठीक आहे, बाराला जेवा. संध्याकाळी सहा वाजता वॉकिंगला जाता, वॉक, असं प्रत्येक गोष्टीत डिसिप्लिन ठेवायचं. इवन सकाळी उठायची वेळ, रात्री झोपायची वेळ, आपलं मेडिटेशन, वॉकिंग हे सगळं अगदी डिसिप्लिन ठेवायचं. आणि जेवण खाण्याचं पण पण तसंच, आपण एकटेच आहोत किंवा दोघंच आहे कसंही चालतंय असं नाही करायचं, ते तरी शिस्त ठेवायची. आणि खूप असं शिस्तीनं राहणारी माणसं मी भरपूर बघितली. तो माझ्या एक मानलेल्या नणंदबाई आहेत, एकट्याच राहतात त्या बरेच वर्ष, एटी प्लस आहे वय, पण एवढं सिस्टमॅटिक राहतात. मी त्यांना कित्येक वेळेला म्हणते, हा तुम्ही एकट्या आहात म्हणून तुम्हाला हे शक्य आहे, नाही ते नाही. एवढ्या बारा म्हणजे बाराला त्या जेवायला बसतातच. सकाळी नऊ वाजता दूधवाला यायचा असतो, कामवाली यायची असते, तेव्हा तुम्ही फोन केलात तरी त्या फोन उचलणार नाहीत. घेतला तरी वहिनी मी आता बिझी आहे, कामवाली यायची वेळ आहे, मी दुपारी करते तुम्हाला म्हणतील. म्हणजे एवढं सिस्टमॅटिक. फळं आठवड्याला एकदा जाऊन फळं स्वतः घेऊन येतात. आता सफरचंद आणलं की आज अर्ध म्हणजे अर्ध खायचं, अर्ध तसंच फ्रीजमध्ये ठेवते. असं रोजचं सिस्टमॅटिक. कढीपत्ता आणून धुवून सावलीत वाळवून ठेवतात, रोजचे स्वयंपाकात ती पूड घालतात आणि कामवाली बाई रोजच्या भाज्या वगैरे आणून, एवढं सिस्टमॅटिक राहतात. म्हणजे अशी लोकं पण आहेत, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं पण खूप आहे. त्यामुळे डिसिप्लिन महत्त्वाचं आहे.
पुढचं काहीतरी एक हॉबी पाहिजे वेळ जायला. आता काही ऑफिस नाही, काही नाही, म्हणजे काय झोपून राहायचं, सारखं टी व्ही बघत राहायचं, मोबाईल बघत राहायचं नाही आहे. काहीतरी स्वतःला आनंदासाठी हॉबी पाहिजे. आणि आपलं घर असेल, मन असेल, सगळं डिक्लटर करायला पाहिजे. नाही ते जुनं काहीतरी काढायचं आणि हो तेव्हा असं झालं, किती आपले दिवस वाईट होते. अहो आत्ता सुखाचे दिवस आहेत ना, त्यामुळे लिव्ह इन the present, आजचे दिवसात आपण जगायचं. पुढचाही जास्त विचार करायचा नाही. पुढे आपल्याला उठता आलं नाही तर, आजारी पडलो तर काय, नाही. आज आनंदात आहोत ना, त्यामुळे फक्त आजचा दिवसात प्रेझेंटमध्ये राहायला शिकायचं. आणि फोन नंबर्स ठेवून घ्यायचे. आपल्याला घर म्हटल्यावर काय प्लंबर लागतो, इलेक्ट्रिशियन लागतो, कधी कधी डबा मागवायचा असला तर डबेवाल्याचं सगळ्यांचे नंबर व्यवस्थित ठेवायचे. कधी लागलं तरी त्यांना आपण बोलवू शकतो. तसं डॉक्टर महिन्याने दा, दोन महिन्याने दा आपले डॉक्टरकडे जायचं, भेटायचं. काही आपलं का म्हणजे आपलं वय होते तसं आपले हेल्थमध्ये काही प्रॉब्लेम्स उद्भवू शकतील आणि precaution is better than cure, त्यामुळे ते राहायचं. बिल वगैरे हल्ली कसं ऑनलाईन आपण पे करू शकतो, त्यामुळे हल्ली काही तो प्रॉब्लेम नाही आहे. आणि आपल्याला कधी बाहेर जायचं असलं तरी रिक्षावाला म्हणा, गाडीवाल्याचं नंबर व्यवस्थित ठेवायचं. आणि जेव्हा कधी कोणाला आपल्याला फोन करायचा असतो ते जवळचे लोकांचं फोन नंबर ठेवायचं. आता मी तुम्हाला म्हटलं, माझी मानलेली नणंद एकटी असते, तिनं काय केलं माहिती आहे का? अहो वहिनी, मला कधी फोन केला तरी मी उचलला नाही तर तुम्ही माझ्या भावाला फोन करा म्हणून भावाचा फोन नंबर दिले. आणि ती म्हणाली बिल्डिंगमधले सुद्धा लोकांना मी भावाचा फोन नंबर दिले का, एकटी असते, कधी काही झालं तर बाकीचे लोक काही जबाबदारी घेणार नाही. भाऊ ते कसं येऊन घर उघडून बघेल, फोडून बघेल, पोलिसांना बघेल. त्यामुळे असा नंबर वगैरे व्यवस्थित का म्हणजे बघा, आपण प्रिकॉशन घेतलेली बरी. सगळे कधी आजारी पडलं, कधी चक्कर येऊन पडलं, हे सगळेच आपण म्हणजे बेटर हे सगळं घेतलेलं आहे. आणि बिझी राहायचं. बिझी राहिले ना काय होते माहिती का, नको त्या गोष्टी काही आपल्या डोक्यात येत नाही, नको ते विचार येत नाहीत. त्यामुळे एकटं असलो तरी आपण आनंदात राहतो. आणि फोनवरनं हल्ली कसं आपण सगळ्यांशी कॉन्टॅक्ट साधू शकतो. त्याच्याशिवाय तुम्ही सिनियर सिटीजन्सांचे क्लब असतील, अरे तिथे तुम्ही जाऊ शकता. हल्ली लाफ्टर क्लब म्हणा, कितीतरी आपले सिनियर सिटीजन्सांचे पण हे असतात, त्यांच्या ट्रिप्स असतात, पिकनिक असतात, हे सगळ्याला जायचं, आनंदानं राहायचं आणि कधी असं वाटून घ्यायचं नाही मी एकटा राहतो म्हणजे काय काय. आणि हल्ली तयार मिळते, कधीही काही लागलं तरी तयार बाहेरनं आणायचं. त्यामुळे हे सगळं आपण व्यवस्थित राहिलो का नाही, एकटं असलो तरी आनंदानं राहू शकतो. तुम्हाला पाहिजे ते मेड म्हणा, सर्वेंट्स म्हणा, हे ठेवू शकता. पोलीस स्टेशनवर एक ॲप्लिकेशन ठेवून द्या, मी एकटा राहतो इथे असं म्हणून. त्यामुळे जराशी स्वतःची काळजी घ्यायची आणि आनंदानं राहायचं. हे काही काही वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही आहे. का म्हणजे हल्ली मुलं नोकरीचे निमित्तानं म्हणा बाहेर असतात, मग त्यांनाही राहावं लागते, त्यांनाही त्यांचं पुढच्या आयुष्याचं बघावं लागते. आणि कित्येक वेळेला आपल्याला ते दुसऱ्या गावात जाऊन चैन पडत नाही. अशा वेळी आपण एकटं राहिलं तरी आपण सुखानं आनंदानं राहू शकतो. आपल्याला काय म्हणायचं आहे ह्याच्याबद्दल कळवा. Have a good day.